श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय एकोणतीसवा. पांडुरंग काळा का? पांडुरंग काळा आहे असे एकाने म्हटले, पण तुकाराम महाराजांना हाच पांडुरंग दिव्य वाटतो, तो सुंदर वाटतो. पांडुरंगाचे सौंदर्य तुकाराम महाराजांना आवडीत असे. कृष्ण काळा, विठोबा काळा, विष्णू सावळा, राम सावळा, बरेच देव काळे सावळे आहे. काय कारण असावे? याला भौगोलिक कारण तर नसावे. भारत हा उष्णकटिबंध प्रदेश, येथील लोक काळे सावळे. बहुतेक वर्ग हा कष्टकरी. जगात दोन प्रकारचे मानव दिसतात, काळे व गोरे. थंड प्रदेशातील लोक गोरे आहेत, तर उष्ण प्रदेशातील लोक काळे आहेत. आपण जसे असतो तसंच आपला देव असतो. देव हा काही आपल्याहून वेगळा नसतो. आपल्यात देव असतो व त्याच्याच दृष्टीने आपण भगवंताकडे पाहत असतो. काळा, गोरा, उंच, ठेंगणा ही देहाची ठेवण आहे. आत्म्याशी काही घेणे देणे नसते. जो व्यक्ती आपल्याकरता सर्व करतो तो आपल्याला प्रेम देतो. त्याच्या रूप रंगाकडे आपण पाहत नाही, तर त्याचा भाव बघतो. तसेच काळ्या वस्तूमध्ये जे सौंदर्य खुलून दिसते ते गोऱ्या वस्तूमध्ये नाही. तुम्ही काळे ढग व पांढरे ढग पाहिले असेल. निसर्गाकडे बघा, त्या निळसर आकाशात काळे ढग कसे उठून दिसतात व पांढरे ढग कसे निस्तेज दिसतात. काळे ढग आपल्याला पर्जन्य देते व पांढरे ढग नुसतेच इकडे तिकडे फिरत असतात. वीज चमकली तर कुठले ढग चमकतात? तुम्हाला काळे ढग चमकताना दिसतील. काळ्यातून गोऱ्याची निर्मिती होते, गोऱ्यातून काळ्याची निर्मिती नाही. काळा दगड व पांढरा दगड, दोन दगडाच्या मूर्ती घ्या. कोणती मूर्ती आपला रंग बदलविते? कोणती मूर्ती लवकर पिवळी पडते? कोणती मूर्ती लवकर खराब होते? कोणती मूर्ती टिकाऊ आहे? कोणत्या मूर्तीत सौंदर्य अधिक खुलून दिसते? दोन्ही दगड निसर्ग निर्मित, परंतु गुण महत्वाचे आहे. पांडुरंग हा गोरगरिबाचा, कष्टकरी जनतेचा, भोळ्या बाबड्याचा, सर्व संतांचा देव आहे. म्हणून तो अधिक सुंदर वाटतो. तो आपला वाटतो, आपल्यातला वाटतो. आपल्यासाठी विटेवर कितीतरी वेळ निष्ठ उभा असतो. हा देव आपल्या घरी येतो, आपल्याशी बोलतो, आपल्या घरचे अन्न खातो, आपली चाकरी करतो. तो आपल्यात भक्ती निर्माण करतो आणि म्हणून तो सुंदर दिसतो. काळा पांडुरंग सुंदर दिसतो जेव्हा तो पिवळा पितांबर नेसतो, सोन्याचे पिवळे दागिने व मुकुट घालतो. पांढरी मोत्याची माळ काळ्या पांडुरंगाला शोभून दिसते. काळ्या रंगाने कधी गर्व केला नाही, त्यात मी असा अहंकार नाही. काळे शक्तिमान असतात. शक्तिमान असूनही कोणावर आक्रमण करीत नाही. स्वतःच्या मध्ये समाविष्ट करून आपल्यासारखे करतो. तुकाराम महाराजांना पांडुरंग काळा असूनही सुंदर वाटला. जो जसा आहे तसे त्याला परमेश्वर रूप पाहायचे असते. परमेश्वर आपला आहे, आपल्यातला आहे हे वाटणे भक्तांसाठी महत्वाचे आहे. भक्त निर्गुणाकडे आकर्षित होत नाही, तर तो आकर्षित होतो सगुणाकडे. त्याला सगुण रूपच खूप आवडते, तेही काळे सावळे, शक्तिमान असलेले, तेजाने चमकत असलेले, प्रेमाने ओथंबलेले व हृदय निर्मळ पवित्र असलेले.
ज्याने सृष्टीचा मुकुट धारण केला आहे तो काळाच आहे. तो स्वतः काळा आहे, परंतु त्याची निर्मिती अनेक रंगांनी नटलेली आहे. तिचे रूपांतर होते तेव्हा ती काळीच बनते, मूळ रूपात जाते. विश्वाच्या या पसाऱ्यातील पृथ्वी हा ग्रह विचारात घेतला तर पृथ्वी कशी आहे, तिचा भार ज्यावर आहे तो कसा आहे विचार करा. बिंदूच्याही आधी काय असेल, प्रकाशाच्या आधी काय असेल? सत्य हेच आहे की अंधार असेल, कृष्ण विहार असेल, काळा रंगच असेल की जो पांडुरंग असेल तो परमेश्वर आहे आणि म्हणूनच तो काळाही आहे व सुंदरही आहे. श्री सावळे, श्री भोळे शंकर सावळे, श्री भगवान विष्णू सावळे. आपण यांना सावळे म्हणतो कारण आपल्याला काळे म्हणणे आवडत नाही. युरोपातील पश्चिमात लोकांना विचारा, ते तुम्हाला काळेच म्हणतील. त्यांना गोरे आणि काळे एवढंच माहीत आहे. आपण आपला मधला मार्ग काढला सावळे, परंतु आपली गणना होते काळ्यामध्ये. आपला पुरुष वर्ग काळाच, दिसायला काळा पण हृदय मात्र काळे नाही. ते आहे स्वच्छ, सुंदर व निर्मळ. काळा रंग सर्व रंगाचा राजा आहे. सर्व रंगांना मिश्रित करा, रंग काळाच येईल. सर्व हालाहल पिण्याची ताकद फक्त काळ्या रंगात आहे व तोही स्वतःचे गुणधर्म न बदलविता. जो रंग स्वतःत कुठलेही परिवर्तन होऊ देत नाही, ज्यात परिवर्तन होत नाही, जे सातत्याने असते, ज्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही, जे निश्चित आहे, जे अपरिवर्तनीय आहे, जे तेजस्वी आहे, जे चमकणारे आहे, असा हा काळा रंग पांडुरंगाने धारण केला आहे. तो श्रींनी धारण केला आहे, तो कृष्णाने धारण केला आहे, तो विष्णूने धारण केला आहे. कारण तो अपरिवर्तनीय आहे. जे सत्य आहे आणि ज्यात सातत्य आहे तेच तर परमेश्वराचे रूप होय. रंगामध्ये काळा रंग परमेश्वर आहे. काळ्या रंगाचे महत्त्व व्यवहारात आपल्याला तेव्हा कळते जेव्हा आपले काळे केस पांढरे व्हायला लागते. गालावरचा काळा तीळ आपल्याला चालतो व आवडतो, पण पांढरा तीळ आपल्याला चालत नाही. मुख्य म्हणजे काळ्या रंगाचे काळ्याचे आपण काहीही बिघडू शकत नाही. बाकी रंगाचे तर काही विचारू नका, आज आहे उद्या नाही. गोऱ्याला थोडे उन्हात पाठवा, पहा कसा रंग बदलवतो, त्याला देखील मूळ स्वरूपात यावे लागते. मानवजातीला सर्वात जास्त आकर्षित करते काळे कुरळे केस, लांब काळे केस. तो मोहात पडतो काळ्या केसामुळे. त्याला हे जाणवत देखील नाही की या काळ्या केसामुळे आपण त्या व्यक्तीच्या प्रेमात पडलो. मोह मायात फसवितो तोही काळा व मोह माया तोडणाराही रंग काळा. बस काळाची भीती दाखवली की झाले, काळ तुला असेच खाणार आहे, हे श्रींनी आपल्या भक्ताला सांगितले आहे. तेव्हा ज्या वयात जे करायचे ते करावे असे व्यवहारातील ज्ञान देणारे श्रीच. रूप धरिले भयंकर, दुसरा यमाजी भास्कर, आ पसरू माधवावर धावून आले भक्षावया, तू काळाचे भक्ष्य जाण, असाच खाईल काळ तुला. यावरून काळ देखील श्रीच आहे. श्रींच्या अधीन काळ असून देखील ते भक्ताला समजावतात, तू हरीचे नामस्मरण कर, अशाश्वत गोष्टीच्या मागे लागू नको. जे शाश्वत आहे, जे सुंदर आहे ते प्रभूचे नामस्मरण सतत कर, म्हणजे काळाची तुला भीती वाटणार नाही व तू जीवनमुक्त होशील. अध्यात्मात शाश्वत व अशाश्वत काय आहे हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. शाश्वत म्हणजे काय व अशाश्वत म्हणजे काय? जे कधीच नष्ट होत नाही ते शाश्वत व जे नष्ट होते ते अशाश्वत. जे अमर आहे ते शाश्वत, ज्याला मरण आहे हे अशाश्वत. प्रत्येक जीवाचा वेळ वेगळा राहू शकतो. काही वस्तू, काही प्राणी, काही जीव जंतू यांना काही क्षणाचे आयुष्य असते तर काहींना दीर्घ आयुष्य असते, परंतु मृत्यू हा निश्चित असतो. शाश्वत मध्ये अंधार, प्रकाश व ध्वनी येतो. प्रभूचे नाव शाश्वत म्हणजे ध्वनी. बाकी सर्व गोष्टी त्यापासून निर्मित आहे ज्या की अशाश्वत आहे. अशाश्वत वस्तूला जायचे असते. शाश्वत होण्याकरिता त्याचे आकर्षण असते. शाश्वताकडे त्याचे आकर्षण असते. त्रिमूर्तीकडे त्याचे आकर्षण असते. ब्रह्मा, विष्णू, महेशाकडे त्याचे आकर्षण असते. त्रिगुणाकडे त्याला मिळते स्वर्ग, मृत्यू लोक किंवा पाताळ. त्याला मिळतो सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. श्री म्हणतात अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाणं. म्हणजे नामस्मरण हे शाश्वत आहे, जे की देह ठेवल्यानंतर देखील तुमच्या सोबत येते, सोबत असते. श्रींनी हेही सांगितले आहे की अशाश्वत जगात जे व्यवहार करतो त्याचे घेणे देणे चालते. या जन्मी जे करावे ते पुढल्या जन्मी भोगावे. हत्या, वैर आणि तृण हे चुकत नसते. या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालते. त्यामुळे निपुटपणे प्रारब्ध भोग भोगावा व जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटावे याकरता परमार्थाचा विचार करावा. म्हणजे जे शाश्वत आहे त्याचा विचार करावा लागतो. आपले पूर्व संचित जमा होऊ देऊ नये, त्याकरता श्रींचे मार्गदर्शन आवश्यक आहे. सद्गुरु कृपा आवश्यक आहे. सद्गुरूची आवश्यकता आहे. ध्वनी, नाम, सद्गुरूद्वारा दिलेले नाम, गुरुमंत्र, सद्गुरूचे नाव, परमेश्वराचे नाव, परमेश्वर डोळ्यासमोर ठेवून घेतलेले नाव जे की शाश्वत आहे. ती अशी नाव आहे की आत्मा त्यावर स्वार होऊन प्रकाशाद्वारे पांडुरंगापर्यंत पोहोचवतो. शाश्वत गोष्टी शाश्वतापर्यंत पोहोचवित असते. आधार घ्यायचा तर शाश्वताचा, म्हणजे हा जन्म मृत्यूचा भ्रम नष्ट होतो व आपण शाश्वत होतो, अशाश्वसित होतो. आपल्याकरिता अशाश्वसित होणे फार महत्त्वाचे असते. मग आलेल्या दुःखाचा आपण विचार करीत नाही, आलेल्या सुखाचा आपण विचार करीत नाही व दोन्ही गोष्टी सहजतेने भोगल्या जातात, उपभोगल्या जातात.
अवस्था स्थित प्रज्ञाची होते. कर्म करणे परंतु फळाची अपेक्षा न करणे हा जो गीतेचा संदेश आहे तो आपल्या लक्षात येतो व त्यानुसार वागू लागतो. गीतेचा सार आहे. श्री भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, कसली चिंता करतो आहे? कोणाला तू भीत आहेस? कोणाला तू मारू शकतो? आत्मा ना जन्मता ना आत्मा मरत. जे झाले ते चांगले झाले, जे होऊन राहिले ते चांगले होऊन राहिले आणि जे होणार आहे ते पण चांगलेच होणार आहे. तुम्ही झालेल्या गोष्टीचा पश्चाताप करू नका आणि भविष्याची चिंता करू नका. वर्तमान तर चालू आहे. तुमचे काय गेले की तुम्ही रडून राहिला आहात? तुम्ही काय आणले होते की जे तुमचे हरवले आहे? तुम्ही असे काय निर्माण केले होते की जे नष्ट झाले? जे काय घेतले ते इथूनच घेतले, त्या परमेश्वरापासून. जे काय दिले ते इथेच दिले त्या परमेश्वराला. तुम्ही खाली हाताने आला होता, खाली हातानेच चालला आहात. जे तुम्हाला वाटते हे आपले आहे ते पूर्वी कोणाचे तरी होते, उद्या ते कोणाचे तरी होणार. तुम्ही आपले समजून जे प्रसन्न होत आहात ते तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. परिवर्तन संसाराचा नियम आहे. ज्याला तुम्ही मृत्यू समजता तेच तर जीवन आहे. एका क्षणात तुम्ही करोडोचे मालक होता, दुसऱ्या क्षणाला तुम्ही दरिद्री बनता. माझं, तुझं, लहान मोठा, आपला तुपला मनातून काढून टाका. मग सर्व तुमचं व तुम्ही सर्वांचे. हे शरीर तुमचे नाही व तुम्ही या शरीराचे नाही. ते बनले आहे अग्नीपासून, पाण्यापासून, वायूपासून, पृथ्वीपासून व आकाशापासून व त्यातच ते मिसळणार आहे. मग तुम्ही कोण आहात? तुम्ही स्वतःला परमेश्वरास अर्पण करा. तोच तुमचा मोठा सहारा आहे. ज्यांनी या सहाराचा आधार घेतला त्याला चिंता दुःख नसते, तो मुक्त असतो. तुम्ही जे काही करता ते श्रीला अर्पण करा. तुम्ही जीवनमुक्तीचा आनंद मिळवू शकाल. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी.